सातारा विकास आघाडीच्या दिरंगाईमुळेच कासची योजना लांबणीवर पडली अशी टीका आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी कासच्या वाढीव टप्प्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाल्यानंतर व्यक्त केले.
आज आता खरं म्हणजे आजचा दिवस चांगला आहे, हा पंतप्रधानांच्या हस्ते हे सगळं झालं आहे. पण एक मला नक्कीच बोलावंसं वाटतंय की सत्तारूढ आघाडीनं, सातारा विकास आघाडीनं ही योजना करायला दिरंगाई केली. एवढा निधी आपल्याला आधीच मिळाला असता आत्तापर्यंत साताऱ्यां सातारकरांच्या.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.